नशेतच माझ्या नवऱ्याने माझ्या अंगावरती हात टाकला होता. त्याने माझं शरीर जोरजोरात दाबू लागला होता. त्यामुळे माझं शरीर हे खूप दुखत होतं आणि मला ते सहन होत नव्हतं. मला सहन होत नसल्यामुळे मी माझ्या नवऱ्याला बाजूला ढकलले. तेवढ्यातच माझा नवरा हा बाजूला पडला. दारूच्या नशेत तो काय करतो हे त्याला स्वतःला समजत नव्हतं आणि मी त्याला माझ्या शरीराला हात लावू दिला नाही म्हणून त्याने माझ्यासोबत त्या रात्री जोराचं भांडण केलं. दारूच्या नशेत नको तसल्या शिव्या माझ्या नवऱ्याने मला दिल्या. माझ्यावरती त्याने हात उचलला आणि शेवटी त्याने माझे कपडे एका पिशवीत भरून मला घरातून बाहेर काढले आणि माझ्यासोबत त्यांनी आमच्या 3 महिन्याच्या बाळाला सुद्धा घराबाहेर काढले. माझं नुकतंच 3 महिन्याचं बाळ होतं आणि ते दूध पिणारं बाळ होतं आणि म्हणूनच माझे ब्रेस्ट हे दुधाने नेहमी गच्च भरलेले असायचे. त्याला थोडं तरी दाबलं तरी ते प्रचंड दुखत असायचे आणि म्हणूनच त्या दिवशी मी माझ्या नवऱ्याला ते दाबण्यास नकार देत होते, शरीर दाबू देत नव्हते. आणि म्हणूनच माझ्या नवऱ्याने माझ्या त्या 3 महिन्याच्या बाळासोबत मला त्या माझ्या स्वतःच्या घरातून बाहेर काढलं होतं. किती निर्दयी तो बाप असेल, विचार करा तुम्ही. त्या दिवशी मी त्या माणसासोबत लग्न केलं याचं मला प्रचंड दुःख वाटत होतं. माझी मला स्वतःची लाज वाटत होती. मी अश्विनी आहे. माझं वय हे नुकतंच 24 वर्ष आहे. माझ्या नवऱ्याचं नाव हे श्रीकांत आहे. आम्हा दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं. कॉलेजला असल्यापासून आम्ही दोघं एकमेकांवरती प्रेम करत होतो. दोघे रिलेशनशिपमध्ये सुद्धा होतो आणि कॉलेज संपलं की लगेच आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केलं. कारण कॉलेज संपल्यानंतर लगेचच श्रीकांतला चांगला जॉब सुद्धा लागला होता आणि त्याला चांगले पैसे सुद्धा येत होते आणि म्हणूनच आम्ही पळून जाऊन लग्न करायची हिंमत केली होती. दोघे जण खूप चांगले राहत होतो. आरामात सगळं काही चाललं होतं. लग्नानंतर 3 महिन्यातच मी प्रेग्नेंट राहिले होते आणि नंतर आम्हाला एक छोटीशी गोंडस लक्ष्मी रूप असणारी मुलगी सुद्धा झाली होती. माझी मुलगी ही दिसायला खूप सुंदर होती आणि तिच्या वेळेला जन्माला आली ती वेळ आमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी घेऊन आली होती. त्यावेळी आमच्या घरात सुख समृद्धी हे नांदत होतं. घरात कोणत्याच गोष्टीची कमी ही पडत नव्हती. माझी मुलगी ही लक्ष्मीच्या पावलानेच त्या घरात आली होती. परंतु माझ्या सासूला मात्र मला मुलगी झालेली ही बघवलं नाही. तिच्या डोळ्यात ते खुपत होतं. तिने तिच्या मुलाला म्हणजेच माझ्या नवऱ्याला श्रीकांतला फोन केला आणि त्याला म्हणाली, अरे नालायका, आपल्या घरात प्रत्येकाला पहिला मुलगा झाला आहे, तुला मुलगी कशी काय झाली? मला तर वाटतं की ती मुलगी तुझी नाहीयेच.
जरा तूच विचार कर की घरामध्ये प्रत्येकाला जर पहिला मुलगा होत असेल तर तुला मुलगी झालीच कशी? जर तू पुढच्या वर्षापर्यंत मला नातवाचं तोंड दाखवलं नाहीस तर आयुष्यभरासाठी तुला या घरातून बाहेरच राहावं लागेल. आणि जर तू मला नातू दिलास तर मी तुला लगेचच आपल्या घरी घेऊन येईन. श्रीकांतला सुद्धा खूप वाटत होतं की तो त्याच्या आई वडिलांसोबत राहावा. श्रीकांतच्या मनामध्ये खूप इच्छा होती की त्याने मला आणि आमच्या बाळाला घेऊन त्याच्या आई वडिलांसोबत राहावं, त्याच्या गावी राहावं. आणि त्यासाठी श्रीकांत हा खूप प्रयत्न करत होता. आणि म्हणूनच श्रीकांतने त्याच्या आईला फोन करून सांगितलं होतं की आई, अश्विनीच्या डिलिव्हरीनंतर आम्ही दोघे बाळासोबत तुझ्याकडे राहायला येणार आहोत. त्याचवेळी श्रीकांतच्या आईने त्याला अट घातली होती. ती म्हणाली, जर तुला नातू झाला, जर तुला मुलगा झाला तरच तू आमच्या घरी राहायला यायचं, नाही तर तू आमच्या घरी राहायला यायचं नाही. आणि बरोबर तेवढ्यात मला मुलगी झाली. आणि याच गोष्टीचं श्रीकांतने खूप टेन्शन घेतलं होतं. त्याचं ते टेन्शन पूर्ण मनावरती भेदलं होतं आणि त्याच टेन्शनमध्ये त्याच्याकडून त्याचं काम सुद्धा चांगलं होत नव्हतं. त्याच्या कामात त्याचं मन लागत नव्हतं आणि त्याच्यामुळे कंपनीला खूप मोठा तोटा सहन करावा लागला. आणि त्या तोट्यामुळेच कंपनीने श्रीकांतला कामावरून एका झटक्यात काढून टाकलं होतं. आता तर श्रीकांतची नोकरी सुद्धा गेली होती. घरात येणारा पैसा हा पूर्णपणे बंद झाला होता. जेवढे पैसे सेव्हिंग करून ठेवलेले होते तेवढे पैसे तर माझ्या डिलिव्हरीमध्येच गेले होते. आईने सांगितल्यामुळे श्रीकांत आपण माझ्याजवळ येऊ लागला. आता श्रीकांत माझ्याजवळ येऊ लागला, परंतु मी त्याला लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होते, कारण माझी डिलिव्हरी होऊन नुकतेच 3 महिने पूर्ण झाले होते आणि माझं सिझर झालं होतं. माझ्या पोटाचे टाके हे आणखीन बरे झाले नव्हते, ते ओलेच होते. मी 3 महिन्यांची बाळंतीण होते, त्यामुळे त्याचा मला त्रास होत होता. आणि तशा माझ्या अवस्थेमध्ये श्रीकांत हा पुन्हा बाळाचं प्लॅनिंग करू लागला. त्याला मुलगा हवा होता आणि त्या मुलासाठीच तो सर्व काही करत होता. सतत माझ्याजवळ येत होता. एके दिवशी रात्री तो माझ्या जवळ आला आणि त्या दिवशी मी त्याला जवळ देखील घेतलं, परंतु तो पुन्हा पुन्हा तसंच करू लागला. तो माझं ऐकून घेत नव्हता आणि त्यावेळी मी त्याला नेहमी बाजूला सारण्याचा प्रयत्न करू लागले आणि त्याला असं वाटू लागलं की माझ्या छोट्याशा बाळामुळे आमच्या दोघांच्यात खूप मोठं अंतर निर्माण झालं आहे. मी सतत माझ्या छोट्याशा बाळाला घेऊन बसायचे आणि त्यामुळेच मला श्रीकांतला वेळ देता येत नव्हता. या टेन्शनमुळेच श्रीकांत हा दारू पिऊ लागला होता. एका महिन्यातच श्रीकांतला दारूची एवढी सवय होऊन गेली होती की तो दारू नसेल तर वेड्यासारखा वागू लागला होता, वेड्यासारखा होत होता. दिवस रात्र तो दारू पिलेला असायचा, दारूच्या नशेत असायचा. एके दिवशी रात्री खूप उशिरा श्रीकांत हा घरी आला आणि घरी आल्यानंतर त्याने मला पाहिता क्षणी माझ्यावरती चिडला, कारण त्याला मी हवी होते. परंतु तो पूर्णपणे दारूच्या नशेत घरी आला होता. त्या दारूच्या नशेतच त्यांनी मला बघता क्षणी चिडून माझ्याकडे येऊन जोरात मिठी मारली. अगोदर तर मला वाटलं की त्याला काही त्रास झाला आहे काय की, म्हणूनच तो तसा वागत आहे. मी त्याला सांत्वन करायला गेले, परंतु तसं नव्हतं. त्याने मला इतकी जोराची घट्ट मिठी मारली होती की माझं पूर्णपणे शरीर दुखत होतं. माझे सिझरचे टाके दुखत होते. नंतर मी त्याला बाजूला करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याने माझी छाती दाबायला सुरुवात केली. जोर जोरात तो माझी छातीही दाबू लागला. तो माझी छाती सोडायला तयार नव्हता. माझ्या पोटाला तो दाबत होता. माझे पाय तो हलवू लागला होता. मी त्याला बाजूला सारण्याचा प्रचंड प्रयत्न केला, परंतु तो ऐकायला तयार नव्हता. त्याने त्याचे दोन्हीही हात माझ्या छातीवरती ठेवले होते आणि जोरजोरात तो माझ्या छातीला पिळत होता. आता माझं बाळ हे लवकर झोपलेलं होतं आणि त्यामुळेच मी बराच वेळ बाळाला दूध पाजलं नव्हतं. त्यामुळे माझी छाती ही पूर्णपणे दुधाने गच्च भरली होती. मला प्रचंड त्रास होत होता. माझा पूर्ण ब्लाऊज हा दुधाने भरला होता. दूध हे माझ्या छातीतून गळत होतं आणि त्या अवस्थेमध्ये श्रीकांत हा असा वागत होता. मला त्याच्या वागण्याचा खूप राग येत होता आणि मला त्याचं वागणं वेगळं सुद्धा वाटत होतं. म्हणून मी त्याला जोराचा धक्का दिला. मी जसा त्याला जोराचा धक्का दिला तसा तो माझ्यापासून बाजूला जाऊन पडला. त्या दिवशी त्यांनी पूर्णपणे ठरवून आलेला की पुन्हा आपण दुसऱ्या बाळासाठी प्रयत्न करायचे. परंतु मी आणखीन ताजीच बाळंतीण होते. 3 महिन्यापूर्वीच मी माझं बाळंतण केलं होतं आणि डिलिव्हरी झालेली होती. आणि लगेचच पुन्हा जर बाळाचं प्लॅनिंग करायचं म्हटलं तर मला मरावं लागलं असतं. आणि म्हणूनच मी त्याला माझ्यापासून हवं तेवढं लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु श्रीकांत मात्र काहीही ऐकायला तयार नव्हता. मी त्याला माझ्या शरीराला हात लावू दिला नाही, म्हणून त्यांनी त्या रात्री माझ्यासोबत जोराचं भांडण केलं आणि त्या भांडणानंतर त्यांनी माझे कपडे एका पिशवीमध्ये भरले आणि मला आणि माझ्या बाळाला घरातून बाहेर काढलं. कुठे जायचं काही समजत नव्हतं. मला कोण आधार देणार होतं? कोणाचाच आधार मला नव्हता. एकतर पळून जाऊन लग्न केलं होतं, त्यामुळे माहेरी सुद्धा जाऊ शकत नव्हते. माहेरचे लोक तर माझं तोंड बघायला सुद्धा तयार नव्हते. आता त्यांच्या मनाविरुद्ध मी लग्न केलं होतं तर ते माझ्याकडे कसे बघतील? मनाविरुद्ध लग्न करून, लव्ह मॅरेज करून माझ्यावरती आज ही निम्म्या रात्रीला भटकायची वेळ आली होती. अशी वेळ कधीच कुठल्या बाळंतिणीवरती येऊ नये, ती वेळ माझ्यावरती आली होती. तेवढ्यातच मला आठवलं की त्याच एरियामध्ये माझी एक जवळची मैत्रीण राहते. मग मी त्या मैत्रिणीकडे जायचं ठरवलं. मग मी तिथेच राहायला गेले. मी सरळ त्या रात्री तिच्या घरी निघून गेले. तिने मला तिच्या घरात घेतलं. मी तिला सर्व काही माझी कहाणी सांगितली. नेहमी ती माझ्या मदतीला धावून येत असायची आणि ती त्या रात्री सुद्धा माझ्या मदतीला धावून आली. तिने त्या रात्री माझी खूप मदत केली. मी तिला सर्व काही सांगितलं आणि माझ्यासाठी काम बघायला सांगितलं. तेवढ्यातच मला माझी मैत्रीण म्हणाली, अश्विनी, तू एवढी शिकलेली आहेस, तुला कोणीही नोकरीवरती ठेवेल. मी म्हणाले, ठीक आहे, जिथे मी माझ्या बाळाला सोबत घेऊन जाऊ शकते त्याच ठिकाणी मी नोकरी करणार आहे, कारण माझ्यानंतर माझ्या बाळावरती लक्ष ठेवणारं कोणीही नाही. मला माझ्या बाळाला सांभाळूनच नोकरी करायची आहे. ती म्हणाली, ठीक आहे, उद्या आपण इथे शेजारी विचारूयात की कुठे कामासाठी माणूस हवा आहे का म्हणून. आणि असं आमचं बोलणं झालं आणि आम्ही झोपलो. ती रात्र मी त्या ठिकाणीच काढली. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले, लवकर माझं आवरलं आणि मी माझं सर्व काही आवरून बाळाला सोबत घेऊन आमच्या शेजारच्या एरियामध्ये जे छोटे छोटे ऑफिस होते तिथे जाऊन विचारपूस करायला लागले. परंतु माझ्यासोबत माझं छोटंसं बाळ होतं, हे सर्व लोक बघून मला कामासाठी नकार देत होते. माझ्या छोट्या बाळाला बघून कोणीही नोकरी द्यायला तयार नव्हतं. अखेर शेवटी माझ्या एरियामध्येच एक मोठं 7 स्टार हॉटेल होतं. मग मी तिथे जाऊन विचारायचं ठरवलं. मग मी त्या हॉटेलमध्ये काम विचारण्यासाठी गेले. त्यावेळी त्या मालकांना मी सांगितलं की माझं एक छोटंसं बाळ आहे, मला त्याला बघून काम करायचं आहे, जर तुम्हाला पटत असेल तर सांगा. त्यांनी मला त्या अवस्थेमध्ये बघून समजून घेतलं आणि त्या ठिकाणी मला त्यांनी अकाउंटंट म्हणून काम दिलं. मी खूप आनंदी झाले की मला अकाउंटंट म्हणून काम भेटलं होतं. ते मालक मला पगार सुद्धा जास्त देणार होते. आता मी रोज त्या ठिकाणी कामाला जाऊ लागले होते. त्यांनी मला तिथे गेल्यानंतर एक रूम सुद्धा दिलेली होती. त्या रूमवरती जाऊन मी माझ्या बाळाला दूध पाजायचे आणि त्याला झोपी घालायचे आणि मग माझे कपडे चेंज करून मी काम करायला जायचे. अधूनमधून मी 5-10 मिनिटाचा ब्रेक घेऊन माझ्या बाळाजवळ येत असायचे. हॉटेलमधले सर्व स्टाफ मला सांभाळून घेत होतं, मला समजून घेत होतं, कारण माझं बाळ हे नुकतंच 3 महिन्याचं होतं. त्याला माझ्या दुधाची खूप गरज होती. एके दिवशी माझ्या रूममध्ये एक माणूस आला. तो माणूस एकदम पैलवानासारखा माणूस होता. तो माझ्याकडे टक लावून बघू लागला. मी त्याला म्हणाले, कोण आहात तुम्ही आणि इथे माझ्या रूममध्ये काय करत आहात? मी पटकन जाऊन माझं बाळ जागेवरती आहे का ते बघितलं, तर माझं बाळ जागेवर निवांत झोपलेलं होतं. मी त्या माणसाला बोलू लागले की कोण आहात तुम्ही? तेवढ्यात त्या माणसाने रूमचं दार लावून घेतलं आणि तो मला म्हणाला, हे बघ, मला तुझी खूप गरज आहे, मला तुझं दूध हवं आहे. मला अगोदर समजतच नव्हतं की त्याला नक्की काय म्हणायचं आहे. मी त्या माणसाला विचारलं की तुम्हाला नक्की काय हवं आहे, काय म्हणायचं आहे तुम्हाला, तुम्ही हे असे कसे बोलू शकता?
तेवढ्यातच तो पैलवान माणूस मला म्हणाला, मला तुझं दूध हवं आहे. मी त्याला म्हणाले, लवकर माझ्या रूममधून बाहेर निघा, नाहीतर मी इथे आरडाओरडा करेन आणि सर्व लोकांना जमवेन. तेवढ्यातच त्याने माझ्यासमोर 10,000 रुपयाचा बंडल ठेवला आणि तो मला म्हणाला की मी तुला याची किंमत सुद्धा द्यायला तयार आहे. आणि त्याने माझ्यासमोर 2 दुधाच्या बाटल्या ठेवल्या. मी दूध द्यायला तयार नव्हते, तरीही त्यांनी मला पुन्हा 5,000 रुपये द्यायला तयार झाला. एकूण मला तो 2 दुधांच्या बाटल्यासाठी 15,000 रुपये द्यायला तयार होता. मी लगेचच रूमचा दरवाजा पॅक लावला, रूमच्या एका कोपऱ्यात गेले आणि ब्लाऊज काढू लागले. तेवढ्यातच तो माणूस मला म्हणाला, एका कोपऱ्यात जाऊ नकोस, माझ्या नजरेआड जाऊ नकोस, मला तुझं दूध पाहिजे, तेही मला तू माझ्या समोर बसूनच काढून दे. मग मी त्या माणसाच्या समोरच माझा ब्लाऊज काढला आणि माझा ब्लाऊज हा दुधाने भिजला होता. माझे ब्रेस्टमधून दुधाच्या धारा लागल्या होत्या आणि मग दुधाच्या दोन्ही बाटल्या मी दोन्ही साईडला लावल्या आणि त्या माणसाला माझे ब्रेस्ट हे दाबायला सांगितले. त्यांनी देखील हळूहळू दाबून दाबून माझ्या ब्रेस्टमधून 2 दुधाच्या बाटल्या भरून दूध काढलं आणि तेच दूध घेऊन तो मला पैसे देऊन निघून गेला. त्या दिवशी मला मी जे काही केलं ते खूप वेगळं वाटत होतं, खरं तर लाजिरवाणं वाटत होतं. परंतु काय करणार, मी आज माझं दूध विकलं होतं, मला पर्याय नव्हता आणि त्याच्या बदल्यात मला 15,000 रुपये भेटले होते. कारण माझ्याकडे त्यावेळेला 1 रुपया सुद्धा पैसा नव्हता. मला पैशाची खूप गरज होती आणि म्हणूनच मला ते सर्व काही करावं लागलं होतं. मी ते सर्व काही केलं, माझ्या बाळासाठी केलं. मी तिथून निघाल्यानंतर सर्व काही माझ्या डोक्यातून बाहेर काढलं आणि सरळ मैत्रिणीच्या घरी निघून आले. तेव्हा मैत्रिणीने माझ्यासाठी सुद्धा एक रूम तिच्या जवळचीच बघितली होती, कारण ती तिच्या कुटुंबासोबत राहत होती. मग तिने त्या दिवशी तिच्या शेजारचीच बाजूची रूम मला दिली. मी त्या रूममध्येच भाड्याने राहू लागले. दुसऱ्या दिवशी मी लवकर उठले आणि माझं सर्व काही आवरून कामाला निघून गेले. त्या दिवशी हॉटेलवर प्रचंड गर्दी होती. ती सर्व गर्दी संपल्यानंतर मी बाळाच्या रूममध्ये गेले आणि माझ्या बाळाला पोटभर दूध मी पाजू लागले. तेवढ्यातच तो पैलवान माणूस तिथं पुन्हा आला. आमच्या रूममध्ये आला आणि त्याने पटकन रूमचं दार लावलं. त्यावेळी सुद्धा त्याच्या हातात 2 बाटल्या होत्या. तो मला म्हणाला, आज सुद्धा मला तुझं दूध हवं आहे. आणि मी माझ्या बाळाला दूध पाजून झोपवलं होतं. मग त्या रूमचं दार मी उघडायला गेले.
तेवढ्यात त्या माणसाने दार लावलं. त्या माणसाला माझ्याजवळ मी बोलवलं. त्याला मी म्हणाले की मी रोज रोज हे करणार नाही, अजिबात मला हे आवडत नाही, मी तुला माझं दूध देणार नाही. कोण आहेस तू आणि कशासाठी माझं दूध घेऊन जातोयस? तेवढ्यातच त्या माणसाने माझ्यासमोर 20,000 रुपये ठेवले आणि मला म्हणाला, मला अर्जंट 2 दुधाच्या बाटल्या हव्या आहेत. त्या दिवशी त्याने माझ्यासमोर 20,000 रुपये ठेवले होते. मग मी सुद्धा त्या 2 दुधाच्या बाटल्या घेतल्या, माझ्या छातीला लावल्या आणि त्या माणसाला सांगितलं की माझी छाती दाबायला. मग तो त्याच्या हळूवार हाताने माझी छाती दाबू लागला आणि 2 बाटल्या दुधाने भरल्या आणि तो माणूस माझ्यासमोर पैसे ठेवून दुधाच्या बाटल्या घेऊन निघून गेला. त्या दिवशी मी त्या माणसाचा पाठलाग करायचं ठरवलं होतं की नक्की हा माणूस काय करतोय ते मला बघायचं होतं. परंतु मी हॉटेलच्या बाहेर आले तेवढ्यातच तो माणूस कुठे गायब झाला हे मला समजलं नाही. पुन्हा मी हॉटेलमध्ये गेले आणि माझं माझं काम करू लागले. मी माझ्या बाळाला बघितलं तर माझं बाळ हे गुटगुटीत छान झोपलं होतं. माझं काम झाल्यानंतर मी माझ्या छोट्याशा बाळाला घेऊन माझ्या रूमवरती घरी आले. घरामध्ये येऊन मी माझ्या बाळाला झोपवलं आणि उठून दार लावायला गेले. दार लावताच तेवढ्यातच मला तो पुढे पैलवान माणूस दिसला. मला तो दिसला होता तरीही मी त्याला नजर अंदाज करून मी माझं दार लावून घेतलं. मी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. रात्री झोपताना अचानक माझा दरवाजा हा जोरजोरात वाजू लागला. मला भीती वाटत होती कोणीतरी माझं दार वाजवतंय, परंतु तो आवाज ऐकून माझं बाळ झोपेतून उठेन म्हणून मी पटकन दार उघडलं आणि उघडून बघते तर काय, समोर माझा नवरा उभा होता. माझ्या नवऱ्याने पूर्णपणे दारू पिऊन माझ्याकडे आला होता. माझ्या नवऱ्याने दारू पिण्यासाठी बऱ्याच लोकांकडून पैसे उधार घेतले होते आणि ते लोक आता पैशासाठी माझ्या नवऱ्याच्या मागे लागले होते. माझ्या नवऱ्याला पैशाची ही खूप गरज होती आणि म्हणूनच माझ्याकडे तो आला होता. माझ्याकडे येताना सुद्धा प्रचंड दारूचा वास त्याचा येत होता. तो दारूच्या नशेतच होता. तो माझ्या इथे येऊन माझ्यासोबत भांडण करू लागला. त्याने सरळ माझ्या बाळाला उचललं आणि मला म्हणाला, जर तू मला पैसे दिले नाहीस तर मी बाळाला घेऊन जाईन. मग माझ्या बाळासाठी, बाळाच्या प्रेमासाठी मी त्याला पैसे द्यायला तयार झाले. माझ्या नवऱ्याला मी 15,000 रुपये दिले आणि कायमचं माझ्या घरातून त्याला लात मारून हाकलून काढलं आणि मी दार लावून घेतलं आणि झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले. मला खूप टेन्शन आलं होतं. एवढ्या मेहनतीने कमवलेले पैसे एका मिनिटात माझा नवरा माझ्याकडून घेऊन गेला होता. मी लवकर आवरून हॉटेलवर कामाला निघून गेले.
मी तिथे जायच्या अगोदरच तो पहिलवान माणूस तिथे येऊन बसला होता. तो माझ्या रूममध्ये माझी वाट बघत होता. मी त्याला बघता क्षणी म्हणाले, आज का आला आहेस तू? आज मी तुला काही देणार नाही, निघून जा इथून, नाहीतर मी सगळ्या कामगारांना एकत्रित बोलवीन आणि तुला हानमार करायला सांगेन. तेवढ्यातच त्या माणसाने माझ्यासमोर 50,000 रुपये ठेवले आणि तो मला म्हणाला, आज मला खरंच तुझी खूप गरज आहे. आज मला तुझ्याकडून 4 बाटल्या दूध हवं आहे. मी माझ्या बाळाला साईडला ठेवलं आणि त्या माणसाच्या समोर बसून ब्लाऊज काढला आणि त्याने स्वतःहून माझे ब्रेस्ट सुद्धा दाबून 4 बाटल्या दूध काढून तो घेऊन गेला. पैसे मला देऊन तो गेला. त्या माणसाची नजर ही माझ्यावरती नव्हती हे मला समजत होतं, परंतु तो माणूस माझं दूध घेऊन काय करत होता हे मला बघायचं होतं. म्हणून मी त्या दिवशी त्या माणसाचा पाठलाग करायला लागले. मी त्याचा पाठलाग करत करत त्या माणसाच्या मागे जात जात मी असं बघितलं की तो माणूस हॉटेलच्या मागं असलेल्या मोठ्या बंगल्यात गेला होता. मी सुद्धा त्याच्या मागे मागे त्या बंगल्यात गेले. तिथे गेल्यानंतर मला समजलं की त्या घरामध्ये 2 जुळी बाळं आहेत आणि ते दोघेही मुले आहेत. मी त्या पैलवानाला म्हणाले, कोण आहेस तू? तू ह्या बाळांना चोरून तर आणला नाहीस? तेवढ्यातच मी चौकशी करायला लागलेले बघून तो मला म्हणाला की थांब, काही बोलू नकोस. त्याने मला बाजूला नेलं, माझा हात हातात घेतला आणि मला बोलू लागला. मला म्हणाला, हे बघ, मला माहितीये की तू माझी खूप मदत केली आहेस आणि तू जे माझ्यासाठी केलं आहेस ते मी कधीच तुला परत करू शकत नाही. तुलाही 2 मुलं दिसत आहेत. ती 2 मुलं दुसऱ्या कोणाची नसून ती माझी आहेत. त्या मुलांना जन्म देत असतानाच त्यांची आई ही देवाघरी निघून गेली होती आणि तेव्हापासून मी या 2 मुलांचा सांभाळ करतोय. त्याच्यासाठी मी एक कामवाली बाई सुद्धा कामाला ठेवली आहे. परंतु माझे दोन्हीही मुलं आता सध्या खूप आजारी आहेत. त्यांना एका आईच्या दुधाची गरज आहे आणि म्हणूनच मी तुझ्याकडे रोज येत होतो आणि तुझं दूध काढून त्यांना आणून पाजत होतो. सध्या आता माझ्या दोन्हीही मुलांची तब्येत ही थोडी थोडी सुधारली आहे, ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळेच. खरंच तू माझं खूप महत्वाचं काम केलेस, तू मला खूप मदत केली आहेस आणि त्या मदतीबद्दल मी तुझा खूप खूप आभारी आहे. आणखीन एक, आजपासून मी तुझा पगार सुद्धा वाढवणार आहे, कारण तू ज्या हॉटेलमध्ये काम करतेस त्या हॉटेलचा मी मालक आहे. ज्यावेळी तू काम विचारायला आली होतीस त्यावेळीच मला समजलं होतं की तू देखील एका बाळाची आई आहेस आणि म्हणूनच मी तुला तिथे काम करायला संधी दिली होती, काम तुला दिलं होतं. त्या दिवशी मला समजलं की एक नवीन जन्मलेल्या मुलांना त्यांच्या आईच्या दुधाची कमी होती आणि ती कमी मी भरून काढली होती. ते माझं सौभाग्य होतं. तो पहिलवान माणूस 2 बाटल्या 4 बाटल्या माझी छाती पिळून पिळून दूध काढून घेऊन जात होता, कारण त्याला त्याच्या मुलांची काळजी होती. तो एक बाप होता. तो त्याची दोन मुले बघण्यासाठी, त्यांना आजारातून बाजूला काढण्यासाठी ते सर्व काही करत होता. आणि आता ते बरे झाले होते. आता थोडं सर्व काही चांगलं चाललं होतं. माझा चांगला स्वभाव बघून त्या मालकाने मला आता त्या दोन मुलांना सांभाळण्याचं काम दिलं होतं. मी माझ्या मुलीसोबत त्या दोन मुलांचा देखील सांभाळ करत होते. आता मी त्याच घरात राहत होते. त्या दोन मुलांचा सांभाळ करते आणि आनंदाने राहते. ती दोन मुले आता सुरक्षित आहेत आणि त्यांना सुरक्षित बघून त्यांचा बाप तो पहिलवान माणूस सुद्धा आनंदी आहे. तो मला सतत धन्यवाद देत असतो, माझा आभार मानत असतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तो माझी सुद्धा खूप काळजी करतो आणि माझ्या मुलीची सुद्धा खूप काळजी घेतो. आता मला वाटतं की माझी मुलगी देखील याच घरामध्ये सुरक्षित आहे आणि म्हणूनच मी माझ्या मुलीसोबत त्या घरामध्ये कायमचं राहायचं ठरवलं आहे. म्हणून मी स्वतः त्या पहिलवान माणसाला लग्नासाठी विचारलं. तो देखील मला हो म्हणाला आणि मग त्याच्यासोबत मी लग्न केलं. आम्ही दोघे आता पती पत्नी म्हणून राहतो. मी त्याच्या दोन मुलांचा सांभाळ करते आणि तो माझ्या एका मुलीचा सांभाळ करतो. आम्ही खूप आनंदाने राहतो. आनंदाने आम्ही नवा संसार उभा केला आहे. तो आमचा खूप चांगला चालला आहे. अगोदरचा नवरा हा माझ्यापासून आता खूप लांब निघून गेला आहे. तो कधीच त्या मोठ्या घरापर्यंत येऊ शकत नाही आणि जर तो आला तर तो माझ्यापर्यंत आता कधीच येऊ शकत नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे की नवीन जन्मलेल्या दोन चिमुकल्या जीवांना मी वाचवलं आणि त्यांना मी माझं दूध पाजलं. हे माझं सौभाग्य आहे, कारण प्रत्येक स्त्रीला ते सौभाग्य भेटतं असं नाही. जी खरंच नशीबवान आहे त्यांनाच हे सौभाग्य भेटतं आणि मी त्याच्यासाठी खूप खुश आहे, खूप आनंदी आहे की ते काम मला करायला भेटलं. ते एवढं चांगलं काम माझ्या हातून घडलं. मी तुम्हा सर्वांना देखील एकच ही गोष्ट सांगेन की मी जे काही केलं तेच तुम्ही करा असं तर मी कधीच म्हणणार नाही. मी फक्त असं म्हणेन की गरजू व्यक्तींना मदत करा. कधी पण देणारे व्हा, घेणारे होऊ नका. प्रत्येकच व्यक्ती हा आपल्यासोबत वाईट असेल असं सांगता येत नाही. जर तो वाईट वागत असेल तर त्याची काहीतरी अडचण सुद्धा असू शकते, ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक गरजू व्यक्तीला सढळ हाताने मदत करा, कारण गरजेच्या काळामध्ये त्याच्यासाठी मदत तुम्ही केलेली तीच सर्वात मोठी मदत असते. त्यामुळे मदतीसाठी धावून जा, सर्वांना मदतीसाठी तुम्ही उभे राहा, आनंदी राहा, खुश राहा.
सरळ मार्गाने राहा. मी माझं काम अतिशय चांगलं केलेलं आहे. तुम्ही सुद्धा सरळ मार्गाने राहा आणि तुमचं काम खूप चांगलं करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
Yeah.